नांदेड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या गुन्हे शोध पथकानं 27 मार्च रोजी केलेल्या कारवाईमध्ये एकास ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडनं गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी आगामी लोकसभा निवडणूक अनुषंगानं रेकॉर्डवरील पाहिजे आणि फरारी आरोपींचा शोध घेऊन अवैध धंद्यांवरती कारवाई करणे आणि संशयितांच्या हालचालींवरती लक्ष ठेवणे यासाठी आदेशित केल्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली इतवारा गुन्हे शोध पथकामधील पोलीस अंमलदार पोलीस नाईक अर्जुन मुंडे, चंद्रकांत स्वामी, संतोष बेल्लू रोड, श्रीराम दासरे तसेच वजिराबाद गुन्हे शोध पथकाचे भाऊसाहेब राठोड, अंकुश पवार, शेख इम्रान, बालाजी कदम यांनी संयुक्तरित्या 27 मार्च रोजी दुपारी 3:55 सुमारास बिलालनगर नांदेड क्वालिटी हॉटेलच्या जवळ मिळालेल्या गोपनीय माहितीवरून छापा टाकला आणि आरोपी शेख शाहिद याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यामधील विनापरवाना बेकायदेशीर बाळगलेलं एक गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलंय. मझहर शेख, C 24 तास, Nanded. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.